नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, जे काही आपले विद्यार्थी मित्र असणार आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची महत्त्वाची योजना, महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आज आपण एच डी एफ सी बँकेमार्फत जी काही महत्त्वाची योजना असणार आहे त्या योजनेची संपूर्ण माहिती इथे पाहणार आहोत. ज्या ज्या योजनेअंतर्गत आता विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंतची स्कॉलरशिप इथे भेटणार आहे. तर यासाठीचे जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते नुकतेच सुरू करण्यात आलेले आहे. तर या योजनेसाठी Online form कशा प्रकारे भरायचा याबद्दलची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच कोणकोणते विद्यार्थी मित्र या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात, यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील याची संपूर्ण माहिती ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता एच डी एफ सी बँकेमार्फत परिवहन ही महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. H D F C bank परिवहन एस एस प्रोग्राम दोन हजार चोवीस पंचवीस. तर याच योजनेसाठी पंच्याहत्तर हजार रुपये प्रत्येक विद्यार्थी मित्रांना या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. तर याबद्दलचा कार्यक्रम काय दिलेला आहे इथे, तर H D F C bank परिवर्तनाचा शैक्षणिक संकट शिष्यवृत्ती समर्थन हा कार्यक्रम बँकेचा एक उपक्रम आहे, ज्याचा उद्देश समाजातील वंचित घटकातील गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना आधार देणे आहे. शिष्यवृत्ती कार्यक्रम इयत्ता पहिली ते बारावीच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे आणि जे diploma, I T I, polytechnic, U G, P G हे कार्यक्रम करत आहेत अशा वैयक्तिक कुटुंबांना विद्यार्थ्यांना संकटामुळे किंवा इतर कोणत्या आर्थिक समस्यांमुळे शिक्षणाचा खर्च उचलू शकत नाहीत अशा सर्व विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर हजार रुपये आर्थिक लाभ इथे दिला जाणार आहे. म्हणजेच पाहायला गेलं तर पहिलीपासून ते जोपर्यंत तुम्ही इथे एज्युकेशन करताय तिथपर्यंत संपूर्ण अनुदान इथे एच डी एफ सी बँकेमार्फत तुम्हाला इथे दिलं जाते. जवळपास पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान तुम्हाला या योजनेअंतर्गत दिलं जात आहे. यासाठी आवश्यक कागदपत्र इथे काय, यासाठी या योजनेसाठी काय आवश्यक पात्रता इथे दिलेली आहे जे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. यामध्ये पाहायला गेलं तर तीन टाईपमध्ये योजना आहे. मेरिट कम नीड बेस्ड म्हणजेच पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. या योजनेसाठी पात्रता काय आहे तर फक्त भारतीय नागरिकसाठी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. इयत्ता पहिली ते बारावी संपूर्ण विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. I T आणि पॉलिटेक्निक अभ्यासक्रमातील सुद्धा विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अर्जदारांनी मागील पात्र परीक्षेसाठी पंचावन्न टक्के गुण असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असले पाहिजे आणि ज्या अर्जदारांना गेल्या तीन वर्षात वैयक्तिक किंवा कौटुंबिक संकटाचा सामना करावा लागत आहे, ज्यामुळे ते शिक्षणा खर्च उचलू शकत नाहीत आणि त्यांना शिक्षण सोडण्याचा धोका आहे, त्यांना प्राधान्य इथे दिले जाणार आहे. यामध्ये महत्त्वाची टीप काय दिलेली आहे तर डिप्लोमा कोर्स करण्यासाठी केवळ बारावी नंतर डिप्लोमा केलेले विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्यास पात्रता असणार आहे. ही महत्त्वाची टीप इथे दिलेली आहे. तर यामध्ये फायदा काय आहे तर पहिले ते सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पंधरा हजार रुपये लाभ इथे दिला जाणार. सातवी ते बारावी diploma, I T I, polytechnic विद्यार्थ्यांसाठी पंच्याहत्तर अठरा हजार रुपये लाभ इथे दिला जाणार आहे. म्हणजे पहिली पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पंधरा हजार रुपये आणि सातवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अठरा हजार रुपये अनुदान इथे दिलं जाणार आहे. यासाठी आवश्यक कागद यासाठी आवश्यक कागदपत्रे पासपोर्ट आकाराचा फोटो, मागील वर्षाचे मार्कशीट, ओळखीचा पुरावामधून आधार कार्ड, चालू वर्षाचे शुल्क पावती, प्रवेश पावती, ओळखपत्र, बँकेचा पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि कौटुंबिक वैयक्तिक संकटाचा पुरावा जर असेल तर तुम्ही इथे अटॅच करू शकता. अशा प्रकारे जवळपास तुम्हाला पाच ते सहा डॉक्युमेंट इथे आवश्यक लागणार आहेत. हे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतात. आता जे विद्यार्थी अंडर ग्रॅज्युएट आहेत म्हणजे B A, B Com, B S C, B B A अशा प्रकारचा कोर्स करताय, अशा विद्यार्थ्यांसाठी दोन नंबरची योजना आहे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेससाठी. यासाठी सेम पात्रता दिलेली आहे, फक्त यामध्ये जे विद्यार्थी B A, B Com, B S C, B B A, B Tech, M B B S, L L B, B architecture, nursing हे आवश्यक कोर्सेस करतायत, अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस करतात, अशा विद्यार्थ्यांसाठी दोन नंबरची योजना आहे. यासाठी सेम पात्रता दिलेले पंचावन्न टक्के गुण असणे आवश्यक आहे. अडीच लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असलं पाहिजे, अशा प्रकारची इथे पात्रता दिलेली आहे. आणि फायदे पाहायला गेलं त्यामध्ये फायदा वेगळा आहे. पदवी अभ्यासक्रमांसाठी तीस हजार रुपये आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी पन्नास हजार रुपये लाभ इथे तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजेच पदवी अभ्यासक्रमासाठी तुम्हाला ते तीस हजार रुपये लाभ भेटणार, अनुदान भेटणार आणि व्यावसायिक पदवीसाठी तुम्हाला ते पन्नास हजार रुपये ते लाभ भेटणार. कागदपत्रे पाहायला गेलं तर सेम डॉक्युमेंट तुम्हाला इथे दिलेले, यामध्ये कोणतेही चेंजेस इथे दिलेले नाही. अर्ज प्रक्रिया आपण शेवटी पाहूया कशा प्रकारे अर्ज करायचा आहे. आणि यामध्ये तीन नंबरची योजना म्हणजे पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन जे विद्यार्थी करतायत M B A, M Com, M A, M Tech अशा प्रकारचे जे काही कोर्सेस करतायत, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जे काही कोर्स करतायत त्यांच्यासाठी तीन नंबरची योजना. यामध्ये सेम पात्रता दिलेली आहे, फक्त अभ्यासक्रम M Com, M A, M B A, M Tech अशा प्रकारचे जे कोर्स करतायत त्यांच्यासाठी योजना असणार आहे. यासाठी जे काही फायदा आहे म्हणजे जो काही लाभ आहे या योजनेअंतर्गत पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी सामान्य पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी पस्तीस हजार रुपये आणि व्यावसायिक पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी पंच्याहत्तर हजार रुपये लाभ तुम्हाला इथे दिला जाणार आहे, जो की नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे आणि तुमच्या शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. म्हणजे तुमचं पूर्ण शिक्षण कंप्लीट करण्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये लाभ या योजनेअंतर्गत तुम्हाला इथे दिले जाणार आहेत. आणि कागदपत्रे पाहायला गेले तर सेम ॲज it is जी तुम्हाला सुरुवातीला सांगितली ती ॲज it is कागदपत्रे तुम्हाला इथे लागणार आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता ही ऑनलाईन अर्ज प्रोसेस कशा प्रकारे आहे तर तुम्हाला सर्वात अगोदर या वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला आता अर्ज करा किंवा तुम्ही इथे खाली जरी आता आला आता अर्ज करा यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन वेबसाईट ओपन होईल. इथे तुम्हाला परत एकदा तुम्हाला या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. बडी फॉर स्टडी, इथे तुम्हाला आपल्या नावावर क्लिक करायचं आहे. आपल्या नावावर क्लिक केल्यानंतर सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं साईनअप करायचं आहे किंवा तुमचा अकाउंट जर इथे नसेल बडी फॉर स्टडीवर तर क्रिएट अकाउंट यावर क्लिक करून तुमचा अकाउंट क्रिएट करून नंतर तुम्हाला इथे तुमचा अकाउंट लॉग इन करायचं आहे. अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या योजनेसाठीची जी काही पुढची प्रोसेस असेल ती तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचा अकाउंट इथे लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून तुमचा जे काय ॲप्लिकेशन प्रोसेस असेल ती तुम्हाला इथे कंप्लीट करायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण स्टेप असतील, या संपूर्ण स्टेप तुम्हाला इथे कंप्लीट करायचा. आता हा जो काय तो तुमचा ॲप्लिकेशन फॉर्मचा पूर्ण डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. ज्या ज्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असाल त्याची संपूर्ण प्रोसेस इथे दाखवली जाईल. यापूर्वी मी एक अर्ज केला होता माझ्या बहिणीचा, तर तिचे जे काही पैसे होते ते त्यांना इथे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आले होते. तर मित्रांनो अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा. अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.